तांबडं फुटलं होतं आणि सदा राखणकडनं घरी निघाला होता. सदा दारात पोचला तेव्हा त्याची बायको पुतळा म्हशीची धार काढून घरात आली. सदाकडं बघून ती गालातल्या गालात हसली आणि चहाचं पातेलं चुलीवर ठेवलं. सदा रानातल्या पीक पाण्याच्या गोष्टी करू लागला अन दोघं बी गुळाच्या चहाचा घोट घेऊ लागले. आज जरा इचत्तर वाटतंय, पुतळा बोलली. का असं सदा इचाराच्या आत तिने सांगितलं की आज तुळशी माईला पुजताना दोनदा निरंजन इजला, त्यो अपशकून असतुया. सदा मोठ्यांदा हसला आणि बायकोला समजावू लागला, येडीबिडी झालीस का तू? अगं वारं कसलं असतंय रामाच्या पारी, इजला असल दिवा. एवढं मनाला लावून घेतेस होय? पुतळानं मान हलवली, पण तिला ते काय पटलं नव्हतं. आज अमुषा हाय, असला अपशकून का गं व्हावा माझ्या घरात? तिनं नकळत पांडुरंगाला हात जोडले. बघता बघता दिस मावळला अन अमुशाचा काळोख थैमान घालू लागला. सदानं भाकर खाल्ली अन वस्तीला जायच्या तयारीला लागला. तसं पुतळाच्या काळजाची धडधड वाढू लागली. न राहून ती बोलली, मी काय म्हणती, आजच्या रातीला राहू द्या वस्तीला जायचं, आज हितच निजा. सदा येरबाडल्यासारखा तिच्याकडं बघून म्हणाला, तुझ्या डोक्यातलं ते सकाळचं खूळ गेलं नाही का गं? पीक ऐन जोमात असताना एक दिस जरी हलगर्जी झाली की झालं समदं राखणीचं वाटुळं. येडपणा करू नग. अगं मी काय आज पहिल्यांदा चाललू का? कंदील बघ कुठं हाय अन माझी काठी कुठं घावना. रोजची सगळी तयारी करून सदा वाटला लागला. पदरानं डोळं पुसत पुतळा दारात उभी होती. रात्रीचे 10 वाजून गेले असल. सदा आता गावापासनं बराच लांब आला होता. खांद्यावर घोंगडं अन हातात काठी तर दुसऱ्या हातात मिणमिणता कंदील. आज जरा जास्तच वेळ झाला. सदा झरझर वाट कापत होता. अमावस्येचा काळोख खायला उठत होता. पण सदाला त्याची तमा नव्हती. त्याला त्याचं पीक डोळ्यासमोर दिसत होतं. तसा सदा पहिलेपासूनच रांगडा गडी. लात मारील तिथं पाणी काढीन असा त्याचा स्वभाव. अमुषा, भूतखेत हे सगळं थोतांड. माणसंच खरी भूत. त्याच्या परीस वंगाळ काय हाय ह्या दुनियेत. आता त्यो वड्याजवळ पोचला. वड्याच्या पल्ल्याड कासराभर लांब त्याचं वावर. सदा वड्यात उतरला.
गुडघाभर गार पाण्यातनं चालताना गार शिरशिरी त्याच्या समद्या अंगातनं दौडू लागली. पाय झपाझप उचलत तो चालत असताना अचानक थिजला. कुणी मागून येतंय काय? त्याच्या पावलांमागनं अजून कुणाच्या तरी पावलांचा डुबुक डुबुक आवाज येत होता. सदाच्या अंगातलं रक्त सळसळलं अन पूर्ण अंग गरम झालं. पण स्वतःला सावरून तो मागं फिरला अन गरजला, कोण हाय गा? कंदिलाच्या उजेडात तर कुणी बी नव्हतं. भास होता का? आयला उगाच भ्यालो. सदा स्वतःवरच हसला अन पुढे चालू लागला. आता तो वावरातल्या झोपडीजवळ पोहोचला. कंदील अन काठी घोंगडं खाली ठेवून लाकडाच्या फाकी गोळा करू लागला. शेकोटी पेटवली तसा उजेड पसरला. त्यानं रामाच्या माळाकडं नजर टाकली आणि आवाज दिला, रामा, ए रामा, आर येतोस का नाय आज? रामाचे शेत जवळच होतं. राखणाला आल्यावर सदाची शेकोटी पेटली की सदा रामाला हाक मारी अन दोघं इळभर थापा मारत. तांबडं फुटायच्या वक्ताला आपापल्या निवाऱ्याला जाऊन थोडं निजत. आज रामा आला नाय गा, सदा स्वतःशी बोलला. आज जरा कसंनुसं वाटत होतं. वारं पण शांत होतं. सदा शेकोटीजवळ पारभर थांबला, पण आज त्याचं ध्यान लागत नव्हतं. अमोशाचा काळोख त्याची शेकोटी गिळायला बसला होता. सदाला बसल्या जागी पेंग आली तसा तो सावध झाला. आळस झटकून उभा राहिला अन चित्रविचित्र आवाज काढून पत्र्याचा डबा मोठ्यांदा बडवू लागला. आवाजानं डुकरं, सयाड, तरस, लांडगं, बिबट्या असली जंगली जनावरं पळत्यात. आता सदाला खरंच झोप आली होती. कंदील, काठी, घोंगडं हातात घेऊन तो झोपडीत आला. हातातलं सामान खाली ठेवून त्यानं बाजलं गोधडी झटकली. डेऱ्यातलं घोटभर पाणी पिल्यावर त्याला बरं वाटलं. झोपडीचं दार बंद करून तो बाजल्यावर पडला. थोड्या वेळात त्याचा डोळा लागला. कसल्याशा आवाजानं सदाची झोपमोड झाली. झोपडीच्या दारावर कुणीतरी थाप मारत होतं. सदा सावध झाला अन त्यानं आवाज दिला, कोण हाय गा? आवाज थोडा वेळ थांबला अन पुन्हा जोरात थाप आली. सदा आता चांगला झिटला पेटला अन रागात गरजला, तोंडात काय अख्खी सुपारी कोंबली का? कोण हाय? बाहेर आलू तर दाखवतू माझा इंगा. मी हाय गा सदा, दार तर उघड. अरे तिच्या मारी, ह्यो तर रामाचा आवाज. लवकर बोलाया, काय धाड भरली का सुकाळीच्या? असं म्हणता सदानी दार उघडलं.
तसा तो दोन्ही तंगड्यासकट उचलून मागे झोपडीत फेकला गेला अन दार आपसुकच बंद झालं. सदाची पाच्यावर धारण बसली. हे काहीतरी वेगळंच गणित हाय आणि आपण काय आज जिता राहत नाय, सदा स्वतःशीच म्हणाला. झोपडीत कसलासा कुचकट वास सुटू लागला होता जनावरं सडल्याचा. वारं जड वाटत होतं. अचानक कशाच्या तरी गुरगुरण्याचा आवाज सदाभोवती घुमू लागला. कंदिलाच्या उजेडात कुणी बी नव्हतं, पण येरझाऱ्याची हालचाल समजत होती. सदा पुरता भेदरला होता. तो मिणमिणता कंदील म्हणजे जणू देवच आपली राखण करतुया. सदा स्वतःला धीर देत गोधडी अंगाशी घट्ट गुंडाळून बादल्यावर भिताडाला टेकून बसला. गुरगुर वाढत होती तशी सदाची बोबडी वळत होती. कंदिलाचा उजेड हळूहळू मावळू लागला तसा सदाच्या काळजाचा ठोका चुकू लागला. भीतीची शिरशिरी त्याच्या मणक्यापासून मस्तकात गेली. त्याच्या डोळ्यासमोर पुतळा दिसू लागली. सदाचं डोळं पाणावलं. पुतळा सांगत होती, नका जाऊ. का ऐकलं नाही मी? रामाचा आवाज ऐकून नरकाचं दार उघडलं. आता पस्तावा करून काय उपयोग? सदा भानावर आला अन कंदील विझला. सदा जीवाच्या आकांतानं बोंबलला, पण ऐकणारं कुणी नव्हतं. झोपडीत काळोख असला तरी बाहेरच्या शेकोटीचा थोडासा उजेड दाराच्या फटीतून येत होता. आता सदाला स्पष्ट दिसत होतं. झोपडीत एक काळी आकृती येरझाऱ्या घालत होती, गुरगुरत होती, पाय आपटत होती. आणि अचानक तिने सदावर झडप घातली. सदा बादल्यावरनं भुईवर आदळला. ती आकृती त्याच्या छाताडावर बसली. न हालता येणं, न बोलता येणं. सदाचा जीव डोळ्यात येऊन अडकला. आवासून सदा आपलं मरण बघत होता. त्या आकृतीनं त्याच्या पोटात नखं खुपसली अन त्याला ओढाया लागली. सदा आता जवळजवळ अर्धमेला झाला. अंधारी आलेल्या डोळ्यांनी सदाने बघितलं. झोपडीचे दार धाडकन उघडलं अन ते अघोरी पिशाच सदाला झोपडीतून बाहेर वळत होतं. सदानं बळ एकवटून झोपडीच्या चौकटीला दोन्ही हातांनी घट्ट धरलं. तसं ते पिशाच खवळलं अन धारदार नखांनी सदाचा कोतळा त्यानं एका झटक्यात बाहेर काढला. सदा कधी मूर्छित झाला त्याला कळालंच नाही. दिस आता चांगलाच वर आला होता.
गावात सकाळची लगबग दिसत होती. सदा दमदार पावलं टाकत गावाकडं निघाला होता. त्याच्या नजरेत वेगळी जरब होती. रस्त्यावरची कुत्री त्याला बघून कोकलत वाट मिळल तिकडं सुसाट पळत होती. अघोरानं आता गावात शिरकाव केला होता. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? लाईक व कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसोबत.